लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रम. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू द्रौपदी मुर्मू यांनी नवी दिल्लीत वाहिली आदरांजली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी इथं सरदार पटेल यांना अर्पण केली आदरांजली. राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त एकता नगरमध्ये संचलन आणि सांस्कृतिक कार्यक्रम. सरकारनं दोन हजार चौदा नंतर नक्षलवादावर निर्णायक आणि कठोर प्रहार केल्याचं सांगत नक्षलवादाचा पूर्णपणे बिमोड होईपर्यंत स्वस्थ न बसण्याचा निर्धार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला व्यक्त. देशाची एकता आणि अंतर्गत सुरक्षेला घुसखोरांचा मोठा धोका असून भारतातल्या प्रत्येक घुसखोराला बाहेर काढणार पंतप्रधान. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नवी दिल्लीत मेजर ध्यानचंद स्टेडियम इथं एकता दौडला दाखवला हिरवा झेंडा, दिली एकतेची शपथ. मुंबईसह राज्यातही ठिकठिकाणी एकता दौड, पोलीस अधिकारी, कलावंत यांच्यासह नागरिकांचा उत्साही सहभाग. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि अमेरिकेचे संरक्षण मंत्री पीट हेगसेथ यांच्यात क्वालालंपूर इथं चर्चा. अमेरिका भारत यांच्यात दहा वर्षांच्या संरक्षण पथदर्शी आराखड्यावर स्वाक्षरी. जिल्हा व्यवसाय सुधारणेसाठी जिल्हाधिकाऱ्यांना जादा अधिकार दिले जाणार. उद्योगस्नेही महाराष्ट्रासंदर्भातल्या आढावा बैठकीत मुख्यमंत्र्यांची माहिती. जागतिक फिडे बुद्धिबळ स्पर्धेचं गोव्यात शानदार उद्घाटन. गेल्या दोन दशकात बुद्धिबळात भारताच्या वाढलेल्या सामर्थ्याचं पंतप्रधान आणि क्रीडा मंत्र्यांनी केलं कौतुक. आणि मेलबर्नमधल्या दुसऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारताचा चार गडी राखून केला पराभव. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी तुषार पवार आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती आज देशभरात राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरी झाली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नवी दिल्लीत सरदार पटेल यांच्या पुतळ्यासमोर पुष्पांजली अर्पण केली. सरदार पटेल हे महान देशभक्त, दूरदर्शी नेते आणि राष्ट्रनिर्माता होते. अतूट संकल्प, दुर्दम्य साहस आणि कुशल नेतृत्वानं त्यांनी देशाच्या एकीकरणाचं ऐतिहासिक कार्य केलं. त्यांची राष्ट्रसेवेची भावना आपणा सर्वांसाठी प्रेरणेचा स्रोत आहे. राष्ट्रीय एकता दिवसाच्या प्रसंगी आपण सर्वांनी एकजुटीनं सशक्त आणि श्रेष्ठ भारत घडवण्याचा संकल्प घेऊया, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.
सरदार पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त गुजरातमधल्या एकतानगर इथं आयोजित केलेल्या भव्य समारंभात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरदार पटेल यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करून नमन केलं. यावेळी त्यांनी उपस्थितांना एकतेची शपथही दिली. यावेळी शानदार संचलनही झालं. या संचलनात सीमा सुरक्षा दल, केंद्रीय राखीव पोलीस दल, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, इंडो तिबेट सीमा पोलीस, सशस्त्र सीमा बल आणि महाराष्ट्रासह विविध राज्यांमधली पोलीस दलं सहभागी झाली होती. सीआरपीएफचे पाच शौर्यचक्र विजेताही यात सहभागी झाले. संचलनात महिला पोलिसांचा विशेष सहभाग होता.
और फिर चाहे अलग अलग दलों की हम बात करें, B S F, C I S F, C R P F, जो इस परेड में अलग अलग दस्ते शामिल हुए।
यावेळी महाराष्ट्रासह विविध राज्यांच्या पथकांनी आपल्या राज्यांची संस्कृती दाखवणारी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी विविध राज्यांनी चित्ररथही सादर केले. अग्रस्थानी छत्रपती शिवराय असलेल्या महाराष्ट्राच्या चित्ररथानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं.
रयतेसाठी जन्म वाहिला आधार तू त्या जगण्याचा.
यावेळी सूर्यकिरण टीमच्या शानदार एअर शोनं कार्यक्रमाची शान वाढवली.
सेना की ओर से आप सभी को राष्ट्रीय एकता दिवस की बहुत बहुत शुभकामनाएं।
केंद्र सरकारनं दोन हजार चौदा नंतर नक्षलवादावर निर्णायक आणि कठोर प्रहार केल्याचं सांगून नक्षलवाद्यांचा पूर्णपणे बिमोड होत नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही असा निर्धार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमध्ये एकता नगर इथं व्यक्त केला. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते उपस्थितांना संबोधित करत होते. सुरक्षा दलांनी नक्षलवाद्यांचा किल्ला मानल्या जाणाऱ्या भागात जाऊन त्या विरोधात लढा दिला असं सांगून दोन हजार चौदामध्ये नक्षलग्रस्त जिल्ह्यांची संख्या एकशे पंचवीस होती, आता ती अकरापर्यंत घटल्याचं त्यांनी सांगितलं.
नक्सलवाद, माओवादी आतंक पर प्रचंड प्रहार किया। हमने शहरों में बैठे अर्बन नक्सलियों के समर्थकों, अर्बन नक्सलियों को भी किनारे लगाया। हमने वैचारिक लड़ाई भी जीती और नक्सलियों के घर में जाकर उनसे मोर्चा लिया। इसका परिणाम आज देश के सामने है। दो हज़ार चौदह के पहले देश के करीब सवा सौ जिले माओवादी आतंक की चपेट में थे। आज ये संख्या केवल केवल ग्यारह बची है और उसमें भी सिर्फ तीन जिलों में ही नक्सलवाद अभी भी कुछ गंभीर रूप से हावी है। और आज मैं सरदार पटेल के सानिध्य में एकता नगर की इस धरती से पूरे देश को भरोसा दिलाता हूं, जब तक देश नक्सलवाद, माओवाद उस आतंक से पूरी तरह मुक्त नहीं हो जाता, हम रुकने वाले नहीं हैं।
आणि अंतर्गत सुरक्षेला घुसखोरांचा मोठा धोका असून भारतातल्या प्रत्येक घुसखोराला बाहेर काढणारच या निर्धाराला राष्ट्रीय एकता दिनी राष्ट्रानं नव्यानं बळकटी द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. घुसखोरांच्या प्रश्नांसंदर्भात लाल किल्ल्यावरून आपण नवं मिशन जाहीर केलं असं सांगून हा प्रश्न गांभीर्यानं हाताळत असताना काही व्यक्ती राष्ट्रीय कल्याणात वैयक्तिक हिताला प्राधान्य देत असल्याची टीका त्यांनी केली.
देश के भीतर दशकों से विदेशी घुसपैठिए आते रहे, वो देशवासियों के संसाधनों पर कब्जा करते रहे, डेमोग्राफी का संतुलन बिगाड़ते रहे, देश की एकता दांव पर लगाते रहे। लेकिन पुरानी सरकारें इतनी बड़ी समस्या पर आंख मूंदे रही।
वोट बैंक की राजनीति के लिए राष्ट्र की सुरक्षा को जानबूझकर खतरे में डाला गया। साथियों, हर ऐसी बात जो देश की एकता को कमजोर करती है, हर देशवासी को उससे दूर रहना है। ये राष्ट्रीय कर्तव्य है। ये सरदार साहब को सच्ची श्रद्धांजलि है।
काँग्रेसच्या दुर्बल धोरणांमुळे काश्मीरचा एक भाग पाकिस्ताननं अवैधरित्या बळकावला, याची काश्मीर आणि देशाला मोठी किंमत मोजावी लागली अशी खंत त्यांनी व्यक्त केली. काँग्रेस दहशतवादासमोर नेहमीच नतमस्तक राहिली अशा शब्दात त्यांनी काँग्रेसवर टीका केली. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा भारत, सुरक्षा आणि सन्मान याच्याशी कधीही तडजोड करत नाही असं ते म्हणाले. आज कोट्यवधी लोकांनी एकतेची शपथ घेतली. देशाचं ऐक्य बळकट करणाऱ्या प्रत्येक कृतीला प्रोत्साहन द्यायचा निर्धार आपण केलाय. त्याचवेळी देशाच्या ऐक्याला दुर्बल करणारा प्रत्येक विचार आणि कृतीही प्रत्येक नागरिकांनी टाळली पाहिजे. हीच देशाची सध्याच्या घडीची गरज आणि एकता दिनाचा महत्त्वाचा संदेश असल्याचं ते म्हणाले. विकसित भारताचं लक्ष्य गाठण्यासाठी देशाच्या एकतेला धोका निर्माण करणारं प्रत्येक षडयंत्र निष्फळ ठरवलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं. यांच्या जयंतीनिमित्त नवी दिल्लीत मेजर ध्यानचंद स्टेडियम इथं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एकता दौडला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय, मनोहरलाल खट्टर, विनयकुमार सक्सेना उपस्थित होते. स्वातंत्र्यानंतर देशाला एकसंघ करण्यात सरदार पटेल यांचं बहुमोल योगदान असल्याचं अमित शहा यांनी यावेळी सांगितलं. काँग्रेस सरकारच्या काळात सरदार वल्लभभाई पटेल यांना योग्य तो आदरभाव मिळाला नाही. नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री झाले त्यावेळी त्यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटीचं काम सुरू करून सरदार पटेल यांच्या समर्थनार्थ भव्य स्मारक बांधलं असं शहा यांनी सांगितलं. कलम तीनशे सत्तर रद्दबातल करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरदार पटेल यांचा निर्धार पूर्णत्वाला नेल्याचं ते म्हणाले. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राज्यातही विविध ठिकाणी एकता दौडचं आयोजन करण्यात आलं. यात सर्वसामान्य नागरिकांसह पोलीस अधिकारी सहभागी झाले होते.
यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
आजोबा, हे कुठलं प्लांट आहे?
टँजरीन खूप गोड असतं, तोडू नकोस हा. फ्री फॉरेन ट्रिप लिंकवर क्लिक करा, आत्ता करतो.
आजोबा थांबा, लिंकवर क्लिक करू नका.
का?
हा एस एम एस स्कॅम आहे. क्लिक केलं तर तुमचे बँक डिटेल्स होतील चोरी.
ओह, thanks Gappu, वाचवलंस. हे घे तुझ्या समजूतदारपणाचं फळ.
आरबीआय सांगते आहे, स्मार्ट बना, कूल रहा.
आर्य समाजानं कायमच भारतीयत्व आणि भारतीय मूल्यांविषयी निर्भय होऊन आपली मतं जागतिक पटलावर व्यक्त केलेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय आर्य संमेलनात ते बोलत होते. स्वामी दयानंद सरस्वती एक द्रष्टे समाजसुधारक होते. महिलांच्या उत्थानासाठी आणि समाजाच्या एकतेसाठी त्यांनी काम केलं. भारताची वैदिक ओळख अधिक दृढ करत सर्वांना त्यांनी एकत्र आणलं, असं त्यांनी सांगितलं. याच विचारातून आज देशातल्या महिला अनेक क्षेत्राचं नेतृत्व करत आहेत, असंही त्यांनी अधोरेखित केलं. भारतीय संस्कृतीच्या पायावरच आपण विकास करू शकतो, ही आर्य समाजाची शिकवण असल्याचं ते म्हणाले. आर्य समाजाची स्थापना आणि सामाजिक कार्याला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल हे विशेष संमेलन झालं. तसंच महर्षी दयानंद सरस्वती यांच्या दोनशेव्या जन्मशताब्दीनिमित्त सुरू असलेल्या ज्ञानज्योती संमेलनाचा भाग म्हणून हा कार्यक्रम झाला. यावेळी पंतप्रधानांना चार वेदांच्या प्रती भेट देण्यात आल्या. महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत आणि दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज क्वालालंपूर इथं अमेरिकेचे समकक्ष युद्ध विभागाचे मंत्री पीट हेगसेथ यांची भेट घेतली. भारत आणि अमेरिकेतील संरक्षणस्तरीय संबंधांना अधिक दृढ करणारी ही भेट ठरली. यावेळी दहा वर्षांच्या अमेरिका भारत संरक्षण पथदर्शी आराखड्यावर स्वाक्षरी करण्यात आली. यामुळे उभय देशांमधील भक्कम संरक्षण सहकार्याच्या एका नवीन युगाची सुरुवात होईल असा विश्वास राजनाथ सिंह यांनी व्यक्त केला. हा आराखडा भारत अमेरिका संरक्षण संबंधांना धोरणात्मक दिशा देईल आणि सहकार्याच्या नव्या दशकाची सुरुवात करेल असं ते म्हणाले. मुक्त, खुल्या आणि नियमांवर आधारित हिंद प्रशांत प्रदेश सुनिश्चित करण्यासाठी ही भागीदारी महत्त्वाची आहे असंही त्यांनी नमूद केलं. हा आराखडा प्रादेशिक स्थैर्यासाठी कटिबद्ध असलेल्या दोन देशांमधल्या संरक्षण सहकार्याला चालना देणारा आहे असं पीट हेगसेथ यांनी सांगितलं. उभय देशांमध्ये यापूर्वी कधीही नव्हते इतके संरक्षण संबंध बळकट झाले असल्याचंही त्यांनी नमूद केलं. भारत आसियान यांच्यातल्या संबंधांचा केंद्रबिंदू सागरी सुरक्षा असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. आसियान भारत यांच्यातल्या संरक्षण मंत्र्यांची आज क्वालालंपूर इथं अनौपचारिक बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. आसियान भारत सागरी संयुक्त सरावाचा दुसरा टप्पा लवकरच सुरू होणार असल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. भारताचा बहुतांश व्यापार दक्षिण चीन समुद्र आणि मलाक्का खाडीतून होत असल्यानं या क्षेत्राच्या सुरक्षा व्यवस्थेला भारतानं कायम प्राधान्य दिलं असून त्यासाठी भारत आसियान भागीदारी अधिक दृढ होणं आवश्यक आहे असं ते म्हणाले. ऑपरेशन सिंदूरला पूर्णविराम मिळालेला नसला तरी इतर देशांबरोबरचे युद्धसराव आणि योजनांमध्ये कोणताही बदल झालेला नसल्याचं नौदलाचे उपप्रमुख व्हाईस ॲडमिरल संजय वात्सायन यांनी म्हटलं आहे. ते आज दिल्ली इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. आंतरराष्ट्रीय युद्धनौका आणि मिलान युद्ध सरावाचा त्यांनी आढावा घेतला. त्या पार्श्वभूमीवर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. सिंदूर ऑपरेशनसाठी नौदल पूर्ण सज्ज असल्याचाही त्यांनी पुनरुच्चार केला. जिल्ह्यांमधल्या व्यवसाय सुधारणांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना अधिक अधिकार दिले जातील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात आज त्यांच्या अध्यक्षतेखाली व्यवसाय सुलभतेसंदर्भात उद्योग विभागाची आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात जिल्हा व्यवसाय सुधारणा कृती योजना दोन हजार पंचवीस राबवली जाते. एकशे चोपन्न सुधारणांचा समावेश असलेल्या या उपक्रमाची अंमलबजावणी चौदा ऑगस्ट दोन हजार सव्वीसपर्यंत केली जाणार आहे. यात राज्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांसाठी चिंतन शिबिर आणि विभागीय बैठकांचं आयोजन केलं जाणार असून प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना अधिक अधिकार प्रदान केले जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्याच्या औद्योगिक विकासाला गती देण्यासाठी प्रशासकीय पातळीवर उचललेल्या पावलांची माहितीही त्यांनी तपशीलवार दिली. या बैठकीला मुख्य सचिव राजेश कुमार यांच्यासह वरिष्ठ सनदी अधिकारी उपस्थित होते.
आंतरराष्ट्रीय सागरी सहकार्य वृद्धिंगत करण्याच्या हेतूनं राज्य सरकारनं अबुधाबी पोर्ट्स ग्रुपसोबत सामंजस्य करार केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला अबुधाबी इथल्या विविध बंदर उद्योग कंपन्यांचे कार्यकारी प्रमुख उपस्थित होते. या सामंजस्य करारामुळे महाराष्ट्राला तंत्रज्ञान, बंदर आधुनिकीकरण यासाठी अबुधाबीचं सहकार्य मिळू शकणार आहे. तसंच नवी रोजगार निर्मितीही होईल. त्याशिवाय जहाजबांधणी, जलमार्ग व्यवसाय, बंदर पायाभूत सुविधा आणि क्रीडा व्यवस्थापन अशा क्षेत्रात महाराष्ट्रात दोन अब्ज डॉलर्सपर्यंतची गुंतवणूकही येऊ शकणार आहे. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाची दखल घेत विधानसभा उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सातारा जिल्हा रुग्णालयाला गेल्या दोन वर्षातील विशाखा समितीचा अहवाल तात्काळ सादर करायचे निर्देश दिले आहेत. या घटनेच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आढावा बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले. सातारा पोलिसांनी तपासात हयगय न करता या प्रकरणी वेळेत आरोपपत्र दाखल करावं अशी सूचनाही त्यांनी केली. या बैठकीला रुग्णालयाचे अधीक्षक अंशुमन धुमाळ, आरोग्य सेवा आयुक्त डॉक्टर कादंबरी बलकवडे, आरोग्य सेवा संचालक डॉक्टर नितीन आंबेडकर उपस्थित होते. या बैठकीत नीलम गोऱ्हे यांनी या प्रकरणी निराधार माहितीचा प्रसार थांबवण्यासाठी अधिकृत बातमीपत्राच्या माध्यमातून योग्य माहिती प्रसारित करण्याच्या सूचनाही केल्या. भारतीय अन्न महामंडळाच्या महाराष्ट्र कार्यालयानं खुला व्यापार विक्री योजनेअंतर्गत तांदळाची विक्री सुरू केली आहे. ऑगस्टपासून सुरू केलेल्या या विक्रीअंतर्गत दहा हजार मेट्रिक टन तांदूळ विक्रीला उपलब्ध असून सहा आणि सात नोव्हेंबरला त्याचा ई लिलाव होणार आहे. व्यापारी आणि घाऊक विक्रेते या लिलावात सहभागी होऊ शकतील. एका खरेदीदाराला किमान एक मेट्रिक टन तर कमाल सात हजार मेट्रिक टनापर्यंत तांदूळ खरेदी करता येणार आहे. आदिवासी विद्यार्थ्यांमधल्या सुप्त क्रीडा गुणांना प्रोत्साहन देण्यासाठी सहाशे विद्यार्थी क्षमतेची क्रीडा प्रबोधिनी स्थापन केली जाईल असं आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी म्हटलंय. नाशिक इथं आज त्यांच्या हस्ते शालेय पातळीवरच्या एका राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. आदिवासी विकास विभागानं विद्यार्थी केंद्रबिंदू मानून गुणवंत विद्यार्थी घडवावेत. या स्पर्धेत सहभागी खेळाडूंनी विजय किंवा पराभव न मानता खिलाडू वृत्ती दाखवावी, त्यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. तसंच या विद्यार्थ्यांना दर्जेदार शैक्षणिक सुविधा देत त्यांच्यातील गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करावेत असं आवाहन उईके यांनी केलं. तीन दिवस या स्पर्धा सुरू राहतील. यात दोन हजार सातशे चार विद्यार्थी सहभागी झाले आहेत.
केंद्र सरकारच्या भूमी संसाधन विभागानं लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमी आणि पुण्यातल्या यशदाच्या सहकार्यानं महसूल न्यायालयीन खटले व्यवस्थापन प्रणालीचं आधुनिकीकरण या विषयावर दोन दिवसांचं चिंतन शिबिर आयोजित केलं आहे. भूमी संसाधन विभागाचे सचिव मनोज जोशी यांच्या हस्ते या शिबिराचं आज उद्घाटन झालं. या शिबिराला वरिष्ठ अधिकारी आणि विविध राज्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. योग्य भूमी अभिलेखांसाठी सुलभ बदल नोंद प्रक्रिया आवश्यक आहे, असं जोशी यांनी यावेळी सांगितलं. प्रत्येक राज्यातली वेगवेगळी दुरुस्ती आणि बदल प्रक्रिया वेळखाऊ आणि गुंतागुंतीची असते. हे टाळण्यासाठी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करावं असा सल्लाही त्यांनी दिला. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा आज स्मृतिदिन. इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त काँग्रेस संसदीय दलाच्या अध्यक्षा सोनिया गांधी, काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि इतर ज्येष्ठ नेत्यांनी शक्तीस्थळ इथं जाऊन त्यांना श्रद्धांजली वाहिली. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही इंदिरा गांधी यांना श्रद्धांजली वाहत अभिवादन केलं. देशाची एकता, अखंडता यासाठी इंदिरा गांधी यांनी बलिदान दिल्याचं त्यांनी आपल्या श्रद्धांजलीत म्हटलं आहे. गोव्याच्या श्यामाप्रसाद मुखर्जी इंडोर स्टेडियममध्ये आज जागतिक फिडे बुद्धिबळ स्पर्धेचं उद्घाटन झालं. तब्बल चोवीस वर्षांनी भारतात ही स्पर्धा होते. आजपासून सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत ब्याऐंशी देशांचे दोनशे सहा बुद्धिबळपटू सहभागी झालेत. भारताचा Gukesh D, R Praggnanandhaa, Anish Giri, Wesley So यांच्यासह अनेक जगतविख्यात खेळाडू या स्पर्धेत खेळणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन प्रसंगी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. ज्या देशात चतुरंग खेळाचा जन्म झाला तिथं बुद्धिबळाची जागतिक स्पर्धा परत येणं आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट असल्याचं ते म्हणाले. बुद्धिबळाच्या स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी केलेल्या कामगिरीचं त्यांनी कौतुक केलं. केंद्रीय क्रीडामंत्री मनसुख मांडवीय यांनीही याप्रसंगी भारताची बुद्धिबळातली वाढलेली ताकद अधोरेखित केली. याआधी दोन हजार दोनमध्ये ही स्पर्धा भारतात झाली तेव्हा आपल्याकडे दहा ग्रँडमास्टर होते, आता त्यांची संख्या अठ्ठ्याऐंशी झाले असं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री प्रमोद सावंतही यावेळी उपस्थित होते. मेलबर्न इथं भारताविरोधातला दुसरा टी ट्वेंटी सामना ऑस्ट्रेलियानं चार फलंदाज आणि सहा षटकं तसंच चार चेंडू राखून जिंकला. भारताचं एकशे सव्वीस धावांचं माफक आव्हान ऑस्ट्रेलियानं बेधडक खेळीनं पार केलं. मिचेल मार्श यानं सेहेचाळीस तर ट्रॅव्हिस हेड यानं अठ्ठावीस धावांची तडाखेबद्द फलंदाजी केली. ऑस्ट्रेलिया अगदी सहज सामना जिंकेल अशा स्थितीत असताना शेवटी तीन फलंदाज झटपट बाद झाल्यानं सामना थोडासा लांबला. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला होता, तो त्यांच्या गोलंदाजांनी सार्थ ठरवला. भारताच्या अभिषेक शर्मा यानं सदतीस चेंडूत अडुसष्ट धावांची केलेली झंझावाती खेळी आणि हर्षित राणाचं पस्तीस धावांचं मोलाचं योगदान वगळता झाडून सर्व भारतीय फलंदाजांनी साफ निराशा केली. पाच सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना पावसामुळे अनिर्णित राहिला, तर आजचा सामना जिंकून ऑस्ट्रेलियानं मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे.
यवतमाळ जिल्ह्यात वणी बायपास मार्गावर कार आणि ट्रक यांच्यात झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू झालाय. वणी मार्गावरच्या लालगुडा गावाजवळ हा अपघात झाला. यात कारमधले पाचही प्रवासी गंभीर जखमी झाले होते. उपचारादरम्यान त्या पाच जणांचा मृत्यू झाला. यात एका लहान मुलीचा समावेश आहे. पोलीस पुढचा तपास करत आहेत. हवामान. अरबी समुद्राच्या पूर्व मध्य क्षेत्रात कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. त्यामुळे देशाच्या इतर भागांसह उत्तर कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून किनारपट्टीवर सोसाट्याचे वारे वाहतील असं हवामान विभागानं म्हटलं आहे. आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तीस तर किमान चोवीस अंश सेल्सिअस, नागपूर एकतीस आणि तेवीस, पुणे सत्तावीस एकोणीस, छत्रपती संभाजीनगर एकोणतीस एकवीस, नाशिक एकोणतीस एकोणीस, कोल्हापूर सव्वीस आणि एकवीस, रत्नागिरी तीस आणि तेवीस, सोलापूर बत्तीस एकवीस आणि अमरावती कमाल तेहतीस तर किमान वीस अंश सेल्सिअस. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरच्या आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रम. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नवी दिल्लीत वाहिली आदरांजली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी इथं सरदार पटेल यांना अर्पण केली आदरांजली. राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त एकता नगरमध्ये संचलन आणि सांस्कृतिक कार्यक्रम. सरकारनं दोन हजार चौदा नंतर नक्षलवादावर निर्णायक आणि कठोर प्रहार केल्याचं सांगत नक्षलवादाचा पूर्णपणे बिमोड होईपर्यंत स्वस्थ न बसण्याचा निर्धार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला व्यक्त. देशाची एकता आणि अंतर्गत सुरक्षेला घुसखोरांचा मोठा धोका असून भारतातल्या प्रत्येक घुसखोराला बाहेर काढणार पंतप्रधान. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नवी दिल्लीत मेजर ध्यानचंद स्टेडियम इथं एकता दौडला दाखवला हिरवा झेंडा, दिली एकतेची शपथ.
मुंबईसह राज्यातही ठिकठिकाणी एकता दौड, पोलीस अधिकारी, कलावंत यांच्यासह नागरिकांचा उत्साही सहभाग. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि अमेरिकेचे संरक्षण मंत्री पीट हेगसेथ यांच्यात क्वालालंपूर इथं चर्चा. अमेरिका भारत यांच्यात दहा वर्षांच्या संरक्षण पथदर्शी आराखड्यावर स्वाक्षरी. जिल्हा व्यवसाय सुधारणेसाठी जिल्हाधिकाऱ्यांना जादा अधिकार दिले जाणार. उद्योगस्नेही महाराष्ट्रासंदर्भातल्या आढावा बैठकीत मुख्यमंत्र्यांची माहिती. जागतिक फिडे बुद्धिबळ स्पर्धेचं गोव्यात शानदार उद्घाटन. गेल्या दोन दशकात बुद्धिबळ भारताच्या वाढलेल्या सामर्थ्याचं पंतप्रधान आणि क्रीडा मंत्र्यांनी केलं कौतुक. आणि मेलबर्नमधल्या दुसऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारताचा चार गडी राखून केला पराभव. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.